तुमच्याबद्दल आम्हाला भरपूर मान आहे. तुम्ही थोडी
जाऊन द्यायचं नाही का?
2च मिनिटं लागतील.
मला निवांत बोलावं का असं? जत्रा
योगायोग.
योगायोगाला पण बिदरपर्यंत जायचं. बिदर किती किलोमीटर टाका नेटवर कर्नाटक रातोरात जायचं.
2 मिनिटं या ना.
बोल, इथंच बोल. उमेदवार दिलेलेच नाही तर अजिबात ना पक्ष दिले ना कोणाला पाठिंबा दिला. आता मराठा समाजाने आपल्यावर अन्याय झाला आहे, दोघांकडून झाला, एकाकडून पण झाला असं नाही. कारण महाविकास आघाडीनं पण काय दिलेलं नाही आत्तापर्यंत आणि या युतीनं तर दिलंच नाही. त्याने तर आता आजच फसवलं, त्यांनी तरी जरा उशीर झाला, जरा पूर्वी फसवलं. त्यामुळे मराठ्यांनी आता पाडण्यासुद्धा विजय हे लक्षात ठेवायला. असे पाडले पाहिजे की कधी उभाच नाही राहिले पाहिजे.
मंगेश साबळे नावाचे सरपंच आहेत, ते देखील तुम्हाला मानतात, त्यांच्याबद्दल आपलं नक्की काय मत आहे?
अरे यांच्या त्यांच्याबद्दल असं नका विचारू. महाराष्ट्रात मराठ्यांनी उमेदवारच दिला नाही. समाजाला मानतोय ते उभा राहू शकत नाही.
वंचित बहुजन आघाडीबरोबर आपल्या काही बैठका झाल्या अशा चर्चा आहेत, त्या कितपत खऱ्या आहेत?
त्यांची आमची चर्चा झाली, 2-4 बैठका सुरू झाल्या, पण 30 तारखेच्या अगोदर त्यावेळेस आमचा 30ला निर्णय झाला की मराठा समाज उभा राहणार नाही. मग आता जे काय तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रात कोण कोण उभा राहिले, बरेच जण, ते त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे. वैयक्तिक कोणी उभा राहू शकतो हे मात्र आमचं मत आहे. त्याचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं ते मत नाही. तसं जर जाणून बुजून समाजाचं आणि समाजाच्या आंदोलनाचा फायदा जर कोणी उचलला असेल समाजाने तर त्याला इतकं ताकदीनं पाडावं की तो तिथून पुढं त्याच्या आयुष्यभर त्याला बोलायला नाही लागला पाहिजे.
तुम्ही 6 जूनचा अल्टिमेटम पुन्हा एकदा सरकारला दिला आहे की तोपर्यंत आरक्षण जे आहे ते ठोस भेटलं नाही तर विधानसभेत दाखवून देऊ, हे देखील खरं आहे?
हो, तयारीलाच लागलो होतो आम्ही आत्तापासूनच, कारण लोकसभेत काहीच उपयोग नाही. आरक्षण आमचं राज्यात, केंद्रात जाऊन काय करायचं? केंद्रात जाऊन विनाकारण हे करायचं, याचा अर्थ असा होतो स्वार्थ जागा झाला जातीच्या जीवावर. जे जे कोण उभा राहत आहेत राज्यात जातीच्या जीवावर स्वार्थ जागा झाला, त्याला राजकारणाशी देणं घेणं नाही, मराठ्याच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही. कारण प्रश्न दिल्लीत नाहीच आहे राज्यात. तो उभा राहिला म्हणजे त्याला एक तर कोणीतरी उभा केलंय किंवा तो जाणून बुजून त्याला जास्त महत्त्वाकांक्षा आहे समाजाचा वापर करून घ्यायची. त्यामुळं या राज्यात अपक्ष उमेदवार मराठा समाजाने दिलेला नाही, कोणाला पाठिंबा सुद्धा दिलेला नाही आणि कोणी तो आंदोलनाचा मराठा समाजाचा फायदा घेऊ नये. त्याचं कारण पण तसं आहे, माझा समाज खूप दिवसानंतर एकत्र झालेला आहे, तुमच्या स्वार्थासाठी त्याला फुटू देऊ नका. इथं राज्यात देणाऱ्या बाणा तुमचे प्रश्न सुटून जातील आणि पाडण्यात सुद्धा विजय.
दादा, शेवटचा प्रश्न, आम्हाला मनोज जरांगे पाटील हे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कुठं दिसतील का?
नाही नाही, मी तर पहिल्यांदाच सांगितलं, मग काय मला राहता येत नव्हतं का उभा? मला तर फुकट उभा राहा म्हणत होतो. मी नाही तर खासदार झालो असतो. म्हणजे मी जातीला डुबून स्वतः मोठा होणार असला, म्हणजे जाती एक केली आणि डोळ्या देखता मातीत मी सोडून नाही देऊ शकत माझी जात. त्यामुळे कोणाला ज्याचा स्वार्थ जागा झालाय, ज्याला कोणा स्वतःचे लेकरं मोठे करायचे तो उभा राहील. पण मराठ्यांना माहिती आहे यावेळेस उमेदवार नाही. मलाही कळतंय की मराठा समाजाने उभा राहण्यापेक्षा पाडण्यास सुद्धा लय मोठा विजय. इतके पाडा की फिरून तो कधीच उभा नाही राहणार.
पाटील तुम आगे बढ़ो. रोखठोक प्रश्नांना रोखठोक उत्तरं दिली आहे. कॅमेरामन.
आता या रस्त्याने परत जाण झालं, थांबा.